नमस्कार. आज आहे विसर्जनाचा दिवस, शेवटचा दिवस, अनंत चतुर्दशी. तर आज आमच्या घरी म्हणजे महाआरती असते आणि जेवण पण असतं. जेवढे आरतीला येणार ना त्या सगळ्यांना आम्ही जेवण ठेवतो. तर मी आज सकाळी 5 वाजताच उठली. मधुराच्या स्कूल होतं, तर तिला मॅगी करून दिली. ती मॅगी खाऊन निघून गेली शाळेमध्ये 6:30च्या आसपास. मग मी त्यानंतर आंघोळ करून कपडे भांडी सगळं आवरून घेतलं, पूजा वगैरे झाली आणि मग जेवणाला लागली. ते माझं जेवण साधारण 10:30 11च्या दरम्यान कंप्लीट झालं. त्या जेवणाचा बेत आहे बटाटा वाटाण्याची भाजी आहे, डाळ भात आहे आणि चपात्या आहे. आणि आमचे जे शेजारचे आहे ना ते दरवेळेस आहे ना जिलेबीचा नैवेद्य आणून दाखवतात, तर त्यांनी जिलेबी आणलेली आहे, तर ते स्वीटमध्ये ते असणार जेवायला. आणि जेवढे जण येणार तेवढ्या सगळ्यांना आज जेवण असणार. तर बघा मी आता रेडी झालेली आहे. आता आरती चालू होणार आहे. ही साडी आहे, घातली, साडी वगैरे घातले. आत्ता दिवसभरातून आत्ता मला टाईम मिळाला. पूर्वीला रेडी केलं, पूर्वीची तयारी झाल्यानंतर तिला खाऊ पिऊ घातलं, मग मी स्वतः रेडी झाले. अजून माझी केस मी बांधलेली नाही, तशीच वेणीला क्लिप लावलेला आहे. तर आता आरती आहे, 12:30 जवळपास 1 वाजायला आला आहे, 1 वाजला आहे. आता आरती 1:30-2 वाजेपर्यंत आरती संपली. आरती झाली की जेवणाचा कार्यक्रम, जेवणं झाले की मग आम्ही 4 वाजता निघणार आहे गणपती विसर्जनाला. आमचं गणपती विसर्जन हे किल्ला बंदरला असतं, वसईचा किल्ला आहे, तिकडे धक्का आहे, तिथे जाऊन आम्ही विसर्जन करतो. तर एक छोटा टेम्पो पण बुक केलेला आहे. आणि आमच्या गणपतीला सगळेच जण येतात जवळपास, तुम्हाला दिसेलच मी एक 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 दाखवेल तेव्हा. तर आता आरतीची मी पूर्ण शूटिंग करणार आहे आणि आरती झाल्यावरती जे जेवणाचा वगैरे कार्यक्रम आहे, कोण कोण येतं ते सगळं दाखवणार तुम्हाला यामध्ये. आणि आम्ही जे विसर्जनाला जाऊ ते सुद्धा तुम्हाला दिसेल. तर चला तर मग भेटूया आता आरतीमध्ये. देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माझे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. फणीवर बंधना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना.
झोपते का बघा, झोपेल आता. तर जेवण तर तुम्ही बघितलंच ना. बटाट्याची भाजी होती, बटाटा वाटाण्याची भाजी, डाळ भात, चपात्या होत्या. सगळं जेवण मी 5 वाजता उठून बनवलं होतं. 10 वाजेपर्यंत कंप्लीट झालं ते जेवण. जेवायला पण जवळपास 25-25 जण आले होते आरामात. आणि जे काय थोडं थोडं उरलं आहे ते आम्ही संध्याकाळी खाऊन घेऊ. तर आता जेवणं वगैरे झालेली आहे. आता आम्ही निघतो आहे गणपती विसर्जनाला. जेवणं वगैरे झाली, आता गणपती विसर्जनाला चाललो आहे. गणपती उचलायचा, आता टेम्पो येऊन उभा आहे खाली. आता आम्ही चाललो आहे वसई किल्ल्याला, किल्ला बंदरला, ते गणपती विसर्जन करायचं तिथे. तर सगळेजण तयार झालेले आहे, खाली गेले, मी आणि मिस्टर थांबले. आता पोरांना परत बोलवणार आहे वरती आणि गणपतीची मूर्ती काढायची आहे बाहेर. आम्ही ओरडत ओरडत टेम्पोपर्यंत जाऊ.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया! लवकर या. तिकडचे तांदूळ लवकर या. मोरया!
गणपती बाप्पा
मोरया!
पुढच्या वर्षी उंदीर मामा के गणपती बाप्पा
जय! मोरया!
एक दोन तीन चार.
चला. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! उंदरावर.
लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला ठीक आहे. गणपती बाप्पा. कंटिन्यू केला का?
हा.
अरे ही नाही, हिला पण गणपती.
आपके लिए वेट कर.
काय Deepa
राजाची.
ए, आता ओरड, इथं आवाज घुमला पाहिजे तुझा किल्ल्यात.
आता
यश.
पुढे पुढे.
हे काय किल्ला आहे तिकडे?
किल्ला घुमून ये का आपण?
मोरया!
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. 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 चलो रेडी.
3, 2, गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया एकदंत मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. हा किल्ला बंदर आहे.